Hingoli मधनं आहे. Hingoli च्या सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचं काम मागील आठ ते दहा वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलेलं होतं. मात्र या शाळेचं काम अद्यापही अर्धवट स्थितीमध्ये पडलेलं आहे. शाळेच्या सुसज्ज इमारतीसाठी शासनानं कोट्यवधी रुपयांचा निधी देखील दिलाय. मात्र आजपर्यंत ही शाळा पूर्णत्वास गेलेली नाही. शाळेतील विद्यार्थी संख्या जास्त असल्यामुळे वर्गखोल्या कमी पडत आहेत. त्यासोबतच जुनी इमारत ढासळण्याच्या मार्गावर असल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रांगणात बसवून शिकवण्याची वेळ शिक्षकांवर येऊन ठेपलेली आहे.
माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की आमची जी इमारत आहे ती लवकरात लवकर बांधून द्यावी. आम्हाला बसायला बेंच नाहीत, आम्हाला एका एका बेंचवर सहा जणीला बसायला लागते. आम्हाला आमची शाळा गळती, परत आम्हाला बसायला जागा नाही, आम्हाला बाहेर बसायला लागते.
पावसाळ्यामध्ये पाणी येत आहे, वर्गामध्ये बसायला खूप अडचणी होत आहेत, तरी आम्हाला इथे राहावं लागत आहे. ती पलीकडे इतकी मोठी इमारत झाली तरी पण आम्हाला ती नुसती बघायसाठीच ठेवलेली आहे.